अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची सेवा का बरं करायची, आषाढी एकादशीच्या दिवशी आपण साधना कोणती करायची, साधना असेल, सेवा असेल, आपण कोणती करावी त्याबद्दल आपण माहिती सांगणार आहोत. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. 6 तारखेला आषाढी एकादशी आहे. भगवान पांडुरंग सगळ्यांचे वारकरी पै पै दिंडीमध्ये सामील होता आणि एका दर्शनासाठी, एका काही क्षणाच्या दर्शनासाठी इतक्या लांब ते पै पै चालता. विचार करा, म्हणजे इतके 15 दिवस वारी करता, आपली तहान भूक हरून आपलं घरदार सोडून ते वारीला जात असतात आणि विठुरायाचं दर्शन फक्त काही सेकंदासाठी होतं तिथं. काही काहींना दर्शन पण नाही होत, कळशाचं दर्शन घेता मागं फिरता. म्हणजे आपण एवढी पांडुरंगासाठी ते एवढं आपलं घरदार सगळं मोहमाया सोडून वारीला जाता, ते केल्यानंतर विठुरायाचं दर्शन फक्त 15 ते 20 सेकंद होतं आणि त्याच्यामध्ये त्यांना पूर्ण शांती भेटते. हेच सुख आणि समाधान आहे, बाकी काही नाही. मग आषाढी एकादशी दिवशी आपण जर वारीला नाही गेलो, आपण घरी काय सेवा करू शकतो? मी छत्रपती संभाजीनगरमध्ये राहिला, आमच्या इथे जवळ छोटं पंढरपूर आहे, तिथे खूप जण जात असतात, तिथे पण खूप जण जातात. आपल्या एरियामध्ये पांडुरंगाचं मंदिर असेल तिथे जावं, तिथे साफसफाई करा, स्वच्छता करा. स्वच्छतेला फार महत्व आहे, स्वच्छता करा. आषाढी एकादशी दिवशी प्रत्येकाने उपवास करावा. एकादशीचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सुटतो, द्वादशीला. पण लक्षात ठेवा, आषाढी एकादशीचा उपवास हा दिवसभर सगळ्यांनी करावा. ज्यांना जमेल त्यांनी करा, नाही जमलं तरी पण करायचा प्रयत्न करा. त्याचा उपवास दुसऱ्या दिवशी सुटतो. आषाढी एकादशीच्या दिवशी आपण व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान घेणार आहे. मग तुम्ही म्हणणार, दादा पांडुरंगाची सेवा आहे, मग ती करताना आपण व्यंकटेश स्तोत्र का बरं घेतो? कारण की पांडुरंग आणि बालाजी महाराज एकच आहे, हे विष्णूंचे अवतार आहे. म्हणून प्रत्येक एकादशीच्या दिवशी आपण अनुष्ठान घेत असतो. तसंच आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी आपण 8 वाजता व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान घेणार आहोत. 21 वेळा व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान संस्कृतमध्ये घेणार आहोत. सकाळी 8 वाजता लाईव्ह असणार आहे, सगळ्यांनी यावं. पांडुरंगाचा जो मंत्र आहे श्री वत्सम धारा वक्षय मुक्ता माला षडक्षरम, पांडुरंगाचा मंत्र पण घेणार आहोत आणि व्यंकटेश स्तोत्र आहे ते 21 वेळा आपण घेणार आहोत. 6 तारखेला तुम्ही दिवसभरात 3 वेळा विष्णू सहस्रनाम वाचावं. दिवसभरात 3 वेळा विष्णू सहस्रनाम वाचा. त्याला म्हणजे विष्णू सहस्रनाम वाचायला फक्त सोवळं घालून वाचा, बाकी कोणते नियम नाही. सोवळं घालून वाचा. विष्णू सहस्रनाम वाचायला खूप महत्व आहे त्या दिवशी. विष्णू सहस्रनाम, व्यंकटेश स्तोत्र, भगवान विष्णूंचे 1000 नावं हे वाचायला महत्व आहे. त्या दिवशी जास्तीत जास्त श्री सुक्त असेल, पुरुष सुक्त असेल, विठुरायाचं भजन असेल, विठ्ठलाचं भजन असेल, ते आपण त्या दिवशी घेऊ शकता. जवळच्या दिंडीला कुठं जाऊ शकता. या पद्धतीने त्या दिवशी सेवा करायची आहे. आणि जेव्हा एकादशी असते तेव्हा तिरुपती बालाजीला पांडुरंगाचं गुणगान गायला जातं आणि पंढरपूरमध्ये बालाजी महाराजांचं गुणगान गायला जातं. हे भगवान विष्णूंचे अवतार आहे. म्हणून आपण आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला काही नाही जमलं, तुम्हाला उपवास पण नाही जमला, काही नाही जमलं, तुम्ही साधा आणि सोपं विष्णू सहस्रनाम, व्यंकटेश स्तोत्र हे आपण वाचायला पाहिजे. आणि पांडुरंग असेल, भगवान विष्णू असेल, त्या दिवशी केलेली सेवा खूप महत्व आहे. खूप जणांचं लग्नाचं काम आहे, लग्न होत नाही, परत बाळ होत नाही. प्रत्येक एकादशीचा उपवास करायला पाहिजे. ज्यांना संतान प्राप्ती होत नाही त्यांनी कमीत कमी 12 एकादशीचा उपवास करायला पाहिजे. 15 दिवसाला 2 एकादशी असतात, त्यापैकी कोणत्या पण एका एकादशीचा उपवास करायचा. आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असेल तर सकाळी काय करायचं, बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा. श्री सुक्त, पुरुष सुक्त अभिषेक करून ते दूध आणि पाणी दोन्ही नवरा बायकोने प्यायचं, किंवा बाकीच्या सगळ्यांनी पण ज्यांच्या घरामध्ये आर्थिक चणचण असेल, कर्जबाजारीपणा असेल, तर आपल्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती प्रत्येकाच्या घरात. आषाढी एकादशीच्या दिवशी बाळकृष्णाची मूर्ती बाहेर काढावी, तिला चांगलं स्वच्छ धुवावं. नंतर आपण त्याला गंधाक्षत फुल लावायचं आणि अभिषेक करायचा. श्री सुक्त, पुरुष सुक्त, बाळकृष्ण व्यंकटेश स्तोत्र वाचा, श्री सुक्त, पुरुष सुक्त वाचा आणि ते तीर्थ सगळ्यांनी घ्यायचं. त्या दिवशी उपवास आपण करतो. उपवास म्हणजे नुसतं उपवास केला म्हणजे झाला का? बगर चालत नाही. आषाढी एकादशीच्या दिवशी बगर खाऊ नका. दिवसभर उपवास करायचा, उपवास दुसऱ्या दिवशी सुटतो. आणि त्या दिवशी नामस्मरण जास्त घ्यायचं. पांडुरंगाचं जे नामस्मरण आहे, श्री वत्सम दारा वक्षे मुक्ता माला षडाक्षरम, पांडुरंगाच्या हृदयावर हा मंत्र कोरलेला आहे. किंवा जय हरी विठ्ठल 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 जरी केलं ते पण तुम्हाला ते मंत्र पण खूप छान आहे.
आपण आता एक गोष्ट मी आपल्याला सांगतो. संत सोनार, नरहरी सोनार, त्यांची गोष्ट मला खूप आवडली. मी काल माझ्या वाचनामध्ये आली की नरहरी सोनार असे होते, कट्टर शिवभक्त होते, कट्टर शिवभक्त होते. आणि ते असे दागिने करायचे. एक राजा त्यांच्याकडे आला, ते म्हणले की आम्हाला पांडुरंगाला कमरेला करगोटा बनवायचा आहे, तुम्ही बनवा. ते म्हणे ठीक आहे, मी बनवतो. पण ते कट्टर शिवभक्त असल्याने ते दुसऱ्या देवाला बघत पण नव्हते. दुसऱ्या देवाचं जर त्यांचं चुकून दर्शन झालं तर ते आंघोळ करायचे. नरहरी सोनार कट्टर शिवभक्त होते. एक राजा आला त्यांच्याकडे, तो म्हणे आम्हाला करगोटा करून द्या. त्यांनी माप घेतलं, केलं, पण ते पहिले छोटं पडलं, नंतर मोठं झालं, नंतर आलंच नाही. मग नंतर शेवटी पांडुरंगाने, बघा सगळे देव सारखेच असतात, पांडुरंगाने त्यांना शेवटी मूर्ती समोर नेलं. ते म्हणे मी बघणार नाही. कट्टर शिवभक्त होते. ते म्हणे मी बघणार नाही, म्हणे पांडुरंगाची मूर्ती मी बघणार नाही. त्यांनी डोळ्याला पट्टी बांधली आणि जेव्हा त्यांनी पांडुरंगाच्या कमरेला हात ठेवला तर त्यांना लिंगाचं दर्शन झालं. म्हणजे ते महादेवाच्या पिंडीला, लिंगाला दर्शन करताय असं वाटलं. याला म्हणता भक्ती. ते म्हटले अरे हे पांडुरंग नाही, हे तर माझे भगवान शंकर. मग त्यांनी बरोबर दर्शन घेतलं, डोळे उघडले आणि त्यांना साक्षात पांडुरंगाने महादेवाच्याच रूपात दर्शन दिलं. आणि महादेवानी साक्षात पांडुरंगाच्या रूपात दर्शन दिलं आणि म्हटलं की मी दोन्ही मीच आहे. विचार करा, दोन्ही मीच आहे, बाकी सगळ्या गोष्टी असे असं असतात. म्हणून त्यांनी त्या दिवशीपासून ते पांडुरंगाच्या भजनाला लागले. आणि ते नरहरी सोनार जे होते, पहिले कट्टर शिवभक्त होते, ते नंतर कट्टर म्हणजे पांडुरंगाचे भक्त झाले. हे असत. आपण जसं म्हणतो ना की मी एकाच देवाची सेवा करतो, मी एकाच गुरुची सेवा करतो, मग मी हे करणार नाही, मग मी ते करणार नाही, असं काही नसतं. खूप जण मग देवीची सेवा करतात, देवीचीच करतात, ते दुसऱ्यांचं करतच नाही, दुसऱ्यांना भजत नाही, दुसऱ्याला पूजत नाही. खूप जणांचं असतं, मी भगवान विष्णूंची करणार, मी महादेवाची सेवा नाही करणार, महादेवाची सेवा करणार, मी विष्णूंची सेवा नाही करणार. असं करायचं नाही. आपल्या हिंदू संस्कृतीनुसार आपले सगळे सण, वार, व्रत, वैकल्य हे सगळे येत असतात. आता पांडुरंगाची सेवा, पांडुरंग झालं तर भगवान विष्णूंची सेवा हे चालू असतं. म्हणून त्या दिवशी बाळकृष्णाच्या मूर्तीवर सगळ्यांनी अभिषेक करावा. 6 तारखेला सकाळी 8 वाजता आपण व्यंकट स्तोत्र अनुष्ठान घेणार आहोत, पांडुरंगाचा मंत्र घेणार आहोत. त्या व्यंकट स्तोत्र अनुष्ठानाला सगळ्यांनी यावं, कारण की आपले 12 महिन्याचे 12 एकादशी झाल्या. कारण की मागच्या एकादशीपासून आपण चालू केलं होतं, आता ही एकादशी आली, 12 एकादशी झाल्या. प्रत्येक महिन्याच्या एकादशीला आपण व्यंकट स्तोत्राचं अनुष्ठान घेत असतो. त्या अनुष्ठानाला प्रत्येकाने यावं. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.